तर नमस्कार मित्रांनो, एक नवीन योजना सुरू झालेली आहे, तर विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस. तर यामध्ये आयडिया द्या आणि पाच लाख रुपये, तीन लाख रुपये, त्याचप्रमाणे दोन लाख रुपये मिळवा. तर हे योजनेसाठी तुम्ही कशाप्रकारे लाभ घेऊ शकता, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही इथं विकसित भारत एक दोन हजार सत्तेचाळीस टाकूनसुद्धा तुम्ही डायरेक्टली पहिल्या लिंकवरती क्लिक करून या पोर्टलवरती याल. त्या पा आल्यानंतर ज्या तुम्ही यामध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्यानंतर इथं तुम्हाला लँग्वेज सिलेक्टचं सुद्धा ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला नोंदणीसुद्धा करता येणार आहे. तर लॉग इन करा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. तर पहिलं जे बक्षीस आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर पहिलं बक्षीस किती मिळणार आहे, दुसरं बक्षीस, त्यानंतर इथं तुमचा फुल नेम आणि मोबाईल नंबर टाकून तुम्हाला लॉग इनवरती करायचं आहे. त्यानंतर इथं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. जे काही प्लॅटफॉर्म आहे तर इथं तुम्हाला तुमचे जे काही म्हणणे आहे ते थोडक्यामध्ये तुम्हाला इथं त्याच्यानुसार द्यायचं आहे. तर इथं प्रथम क्रमांकासाठी जे पाच लाख रुपये इथं मिळणार आहे. त्यानंतर पारितोषिक जे काही दु दुसरा नंबरचा जे काही येणार आहे तर त्यांना तीन लाख रुपये, त्यानंतर इथं तिसऱ्यासाठी दोन लाख रुपये असे जे काही इथं बक्षिसं देण्यात आलेले आहे. तर यावरती तुम्ही तुमचे जे काही आयडियाज आहे ते शेअर करा व तुम्हाला जर तुमचा नंबर यामध्ये लागला तर तुम्हालासुद्धा पाच लाख रुपये डायरेक्ट इथं मिळणार आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व यावरती क्लिक करून तुम्ही जे आहे यावरती नोंदणी करू शकता. यावरची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आपल्या चॅनलला अप्लाय कशाप्रकारे करायचं आहे, स्टेप बाय स्टेप फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.